उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी.
जो रस्ता आहे हा कापड बाजार हा महत्त्वाचा रोड आहे नगर शहरातला आणि आपण पाहू शकतो हा मोर्चा आता अजून निघालेला नाही, परंतु सर्वजण मोर्चासाठी चाललेला आहे आणि असं वाटतंय की मोठा मोर्चा येतोय की काय, कारण की या ठिकाणी आपण पाहू शकतो की अजून मोर्चाला सुरुवात झाली नाही. अकरा वाजता मोर्चा सुरुवात होणार आहे. अनेक तरुण आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमक्या काय काय मागणी आपल्या?
अ, मागण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोपर्डी बलात्कार प्रकरण, त्यावरती मेन फोकस आहे. बाकीच्या मागण्या प्रच विचाराधीन आहेत आणि एकंदरीत सहा मागण्यांची मागणी सरकारकडे आहे. त्यामध्ये ॲट्रॉसिटीबद्दल असेल किंवा कोपर्डी बलात्कार असेल, स्वामीनाथन आयोगाबद्दलची पण मागणी आहे याच्यामध्ये.
या ठिकाणी आपण कुठून आला आहात आणि कसा आहे एकंदरीत मोर्चाकडे पाहता,
सोने नेवासा तालुका इथून आलोय. तर महिला
किती लोक आलेले आहेत?
जवळजवळ आत्तापर्यंत नेवासा तालुक्यातून माझ्या अंदाजाने कमीत कमी दोन लाख लोक असतील.
या ठिकाणी आणखी काही तरुण आपल्यासोबत आहे. काय मागणी आपली सरकारकडे, काय सांगू इच्छिता तुम्ही?
आमची अशी मागणी आहे की जे कोपर्डीमध्ये जे बलात्कार झाला त्या नराधमांना सहा महिन्याच्या आतमध्ये फास्ट कोर्टामध्ये त्यांना शिक्षा व्हावी, अशी आमची मागणी आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं की जे तरुण आहे त्यांची मागणी आहे की जे कोपर्डीमध्ये प्रकरण झालं त्यातल्या आरोपींना लवकर लवकर सजा झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर आजचा नगरचा हा जो मोर्चा आहे, हा जो विराट मोर्चा निघणार आहे तो एक नवीन रेकॉर्ड करणार यात आता शंका राहिलेली नाही.
घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती राती.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली.
ऋषिमुनी थोर तपस्वी कल्याणास्तव इथे जन्मले.
आदर्शांचे अमोल लेणे या भूमीला देऊन गेले.
भक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
जिंकू आम्ही आव्हानाला देऊन आव्हाने मोठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी.
मी मराठी, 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 मी मराठी. घोर संकटे झेलून घेतील आमचे अजिंक्य बाहू.
काळाशी ही झुंज देऊनी सदैव विजयी राहू.
घोर संकटे झेलून घेतील आमचे अजिंक्य बाहू. काळाशी ही झुंज देऊनी सदैव विजयी राहू. तरी रांगडा बाणा आमुचा जीवास जीव ही देऊ. अंगावर कोणी आले शिंगावरती घेऊ. साधे भोळे दिसतो परी गुण आमुच्या ठाई कोटी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मराठी मी मराठी मी मराठी मी मराठी मी मराठी मी मराठी.
या ठिकाणी आपण आत्ता आहोत. हा जो रस्ता आहे या ठिकाणी आपण बघू शकतो की संपूर्ण रस्ता हा गर्दीने फुललेला आहे, कारण की हा जो रस्ता आहे हा सोनई नेवासा या ठिकाणून येणार आहे, शेंडी पोखर्डी आणि या ठिकाणून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी समाज बांधव एकत्र येत आहे. माझ्यासोबत ताई आहे, शालेय विद्यार्थी आहे. ताई, काय सांगशील, काय मागणी आहे तुझी?
आम्ही मूक मोर्चा असल्यामुळे इथे जास्त बोलू शकत नाही. आम्ही इथे महिलांसा महिलांना आरक्षण मिळावं यासाठी आलेलो आहोत. आम्ही या मूक मोर्चात महिलांना पुन्हा महिलांवर पुन्हा असे अत्याचार होऊ नयेत हे रोखण्यासाठी इथे आलेलो आहोत.
अ, या ठिकाणी सर पण आहेत माझ्यासोबत, मी सरांसोबत बोलणार आहे. सर, अ, कसं एकंदरीत कसं नियोजन तुम्ही केलं आहे?
आमच्या विद्यालयाचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उत्स्फूर्तपणे या मूकमोर्चामध्ये सहभागी झालेत आणि म- महिलांवरती, मुलींवरती होणारे अत्याचार रोखण्यासाठी विशेष सरकारने काहीतरी पावलं उचलली पाहिजेत अशी आमची मुलींची ठाम मागणी आहे.
अ, या ठिकाणी निश्चितच अतिशय महत्त्वाची मागणी आहे, कारण की आरक्षण मिळालं पाहिजे. विद्यार्थ्यांना वाटतं की आम्हाला ऐंशी टक्के नव्वद टक्के मार्क भेटतात, परंतु आम्हाला ॲडमिशन भेटत नाही, हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की स्वयंसेवक अ, देखील या ठिकाणी अ, जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर जर का आपण बघितलं तर या ठिकाणी गर्दी जी आहे ती गर्दी अ, फुलून गेलेली आहे. हे रस्ते, हा जो रस्ता आहे हा औरंगाबाद रस्ता आहे, जो हायवे आहे, या ठिकाणी आपण कधीही एवढी गर्दी बघितली नसेल. नगर जिल्ह्यातील हा ऐतिहासिक असा मोर्चा होत आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, गर्दी आपल्याला बघायला भेटेल. मागं जर का आपण पाहिलं तर सर्व धर्मसमभावाचा एक प्रतीक या ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मुस्लिम समाजाचे न- जे अ, मुलं आहेत ते या ठिकाणी पाणी वाटप करत आहे आणि पाणी वाटप अ, करत असताना या ठिकाणी जे अ, मोर्चेकरी आहे त्यांच्यासाठी एक पाणी वाटपाचं या ठिकाणी अ, मोठं असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. यातून आपण एकतेचा एक संदेश या ठिकाणी सर्वांनी दिलेला आहे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मोर्चा हा आता अ, वाडापार्ककडे चाललेला आहे. हा हे सर्वजण वाडापार्कमध्ये जमा होतील आणि त्यानंतर तिथून मोर्चा सुरुवात होणार आहे. परंतु मोर्चा अकरा वाजता आहे. एक मराठा लाख मराठा ही जी घोषणा होती ती या ठिकाणी प्रत्यक्षात उतरताना आपण पाहतो, कारण की या ठिकाणी आपण जर का पाहिलं तर हे मोर्चेकरी त्या ठिकाणी पोचूस तर मोर्चा हा इतका अ, भव्य होणार आहे की अ, आजचा जो मोर्चा आहे तो नगर जिल्ह्यामधील सर्वात मोठा मोर्चा राहणार आहे. नुसता नगर जिल्ह्यात नव्हे तर राज्यात देखील एक नवीन विक्रम अ, प्रस्थापित करेल.
महाराष्ट्र भू तुला मानतो सकळ जनांची आई.
तुझ्या कुशीतून सकळांसाठी अंकुरते अंगाई. महाराष्ट्र भू तुला मानतो सकळ जनांची आई.
तुझ्या कुशीतून सकळांसाठी अंकुरते अंगाई.
संघर्षाचे शौर्य दिले तू, धैर्य दिले जगण्याचे. तुझ्याच ठाई कृतार्थ व्हावे अवघे जीवन मुचे.
तुझाच जय जयकार असावा सदैव आमच्या ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी.
आज सकाळपासून प्रत्येक घटना आपण ATV न्यूजवरती पाहत आहोत, कारण की सकाळपासूनच नगरचे रस्ते हे गर्दीने फुलून गेलेले आहेत आणि आपण हे व्यवस्था कशी या पद्धतीने पोलीस प्रशासनाने ठेवली हे जाणून घेणार आहोत. अप्पर पोलीस अधीक्षक पाटील सर आपल्यासोबत आहे, मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. सर, कसं एकंदरीत वातावरण आहे, कसा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे?
एकंदरीत मराठा मूक मोर्चाचं वातावरण उत्साहात आहे आणि मोर्चामध्ये कुठेही गालबोट लागू नये म्हणून पोलीस प्रशासना प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेऊन मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. जवळपास अडीच हजाराच्या आसपास एस आर पी, होमगार्ड्स आणि लोकल पोलीस, काही जिल्ह्यातनं विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक यांनी नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इथूनही अतिरिक्त मदत आम्हाला मनुष्यबळ पुरवलेलं आहे आणि बंदोबस्त योग्य तो आम्ही ठेवलेला आहे. चौका चौकात जे मेन रस्ते आहेत नगर शहराला जोडणारे, तिथं पार्किंग प्लेसेस ठेवण्यात आलेले आहेत. पार्किंग प्लेस ड्रॉपिंग पॉईंट ठेवलेले, ड्रॉप करून गाड्या परत पार्किंग प्लेसला जात आहेत. लोक उत्साहाने येत आहेत आणि एक साधारण चांगला प्रतिसाद मोर्चाला आहे.
सर, बंदोबस्तामध्ये किती कर्मचारी आहेत आणि कसा अधिकाऱ्यांचं संख्या किती आहे?
बंदोबस्तासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक जातीने इथं येऊन तळ ठोकून आहेत. पोलीस अधीक्षक त्रिपाठी साहेब आहेत, त्याशिवाय दोन ॲडिशनल एस पी आहेत, दहा डी वाय एस पी आहेत, P I, P S I, A P अशी जवळपास पाचशेच्या आसपास संख्या आहे.
सर, एक अंदाज काय आपला, एक प्रशासकीय अंदाज काय, मोर्चा ची संख्या किती असू शकते?
आता अजून आमचा अंदाज नीट आलेला नाही. प्रत्येक तालुका प्लेसवरून लोक अजून निघत आहेत, आम्ही माहिती घेतोय, पण अजून तो नगरकडे येणारा फ्लो काय अजून थांबलेला नाही. मोर्चाची संख्या निश्चित अशी सांगणार सांगता येणार नाही, पण तरी ते सात आठ लाखाच्या आसपास मोर्चा जाईल.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलं की प्रशासनाने अतिशय चोख असा बंदोबस्त ठेवलेला आहे आणि या ठिकाणी जो फ्लो आहे, जो लो जे लोक येत आहे, जे समाज बांधव येत आहे, ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आत्तासुद्धा येताना आपण पाहतो आहोत की मोठी संख्या या ठिकाणी नगरकडे येत आहे आणि मोर्चाला अकरा वाजता सुरुवात होणार आहे. परंतु आपण जर का पाहिलं तर आत्ताच मोर्चा सुरू झाला की काय असं वातावरण एकंदरीत या ठिकाणी तयार झालेलं आहे. Mohsin Qureshi, Sagar Dussal, ATV news, Ahmednagar. या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर सर्व सुविधा, सर्व सुखसुविधा आपण पाहू शकतो की ठेवण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी दवाखान्याची सुद्धा व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत सर्व स्टाफ आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कशा पद्धतीने एकंदरीत या ठिकाणी सुविधा ठेवण्यात आलेली आहे?
आपल्यासाठी आपल्याकडे मोर्चासाठी जे लोक येणार आहेत त्यामध्ये आपण अ, सगळे अ, व्यवस्थितपणे त्यांना जे काही त्रास होईल, पाय दुखणे वगैरे किंवा काय, तर त्याच्यासाठी आपण सगळी व्यवस्था ठेवलेली आहे. तसेच ॲम्ब्युलन्समध्ये कुणाला काही त्रास झाला, चक्कर आली वगैरे, तर त्याच्यातही ते चेक करून त्यांना लगेच आपण ओ आर एस वगैरे हे देण्यात येणार आहे. आणि अगदीच अ, त्या ओटूची वगैरे गरज लागली तर तीही आपण मोबाईल व्हॅन ठेवलेली आहे. त्या अशा पद्धतीने आपण अ, सगळ्या मोर्चेकरांना सहकार्य करणार आहोत.
अ, कशा पद्धतीने अ, सर्व सुविधा आणि किती डॉक्टर यासाठी अ, नेमण्यात आलेले आहे?
यासाठी सहा डॉक्टर आणि दोन आर एम ओ आहे. हे आम्ही आर दोन आर आर एम ओ आहे आणि सहा जणांचा स्टाफ.
पूर्ण नगर जिल्ह्यात कसं केलेलं आहे?
पुणे नगर नगर ह्याच्यात आहे ना, प्रत्येक चौका चौकात एक ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहे.
पूर्ण शहरामध्ये
एक ऑक्सिजनची नोबेल हॉस्पिटलची पण ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहे, ती डी एस पी चौकात आहे. आणि महानगरपालिकेचा फिरता दवाखाना आहे, तो वाडिया पार्कजवळ नाही का आहे.
अ, आपण पाहू शकतो की प्रत्येक गोष्टीचे, छोट्या छोट्या गोष्टीची या ठिकाणी दखल घेण्यात आलेली आहे, कारण की मराठा मूक अ, मोर्चा जो आहे, क्रांती मूक मोर्चा, हा मोठ्या प्रमाणामध्ये निघालेला आहे आणि थोड्याच वेळात या मोर्चा सुरुवात होणार आहे. परंतु असं वातावरण झालेलं आहे की मोर्चा सुरू आहे की काय, कारण की आपण पाहतोय लाखोच्या संख्येने लोक या ठिकाणी नगर शहरामध्ये येत आहे. जर का आपण आत्ता अ, पहिले प्रथम आपण अ, पत्रकार चौकामध्ये थांबलो होतो, पत्रकार चौकात आपण पाहिलं राहता, कर्जत, शिर्डी या ठिकाणून लाखो लोक येत होते, त्याचबरोबर शहरातून लाखो लोक येत होते. आणि आता जर का विचार केला आपण तर सोनई, अ, पोकर्डी, शेंडी या ठिकाणून लाखो लोक या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहे. कंटिन्यू या ठिकाणी लोक येत आहे. अतिशय शांत पद्धतीने, अतिशय शांततेमध्ये आणि शिस्तीमध्ये या ठिकाणी अ, मोर्चाचं नियोजन करण्यात आलं आणि त्या पद्धतीने लोक चाललेले आहे. अतिशय शांत पद्धतीने आपण हा मोर्चा बघू शकतो, कारण की या मोर्चामध्ये अ, कुठंही अ, घोषणा नाही किंवा हे अ, या ठिकाणी पूर्णपणे शांततेने या ठिकाणी लोक नगर शहराकडे येताना आपण पाहत आहोत.
आम्ही या ठिकाणी हाजी अजीजभाई चष्मावाला प्रतिष्ठानतर्फे पाण्याची सबील लावलेली आहे, म्हणजे पाण्याची पानपोई लावलेली आहे. मराठा समाजाचे जे रास्त मागण्या आहेत, म्हणजे कोपर्डीपासून तर थेट आरक्षणपर्यंत त्यांच्या सगळ्या मागण्या रास्त आहेत. सगळ्या मागण्यांना आम्ही मुस्लिम समाजातर्फे त्यांना पाठिंबा देतो आणि आम्ही या आमच्या समाजातर्फे म्हणजे मुस्लिम धर्माने जे आम्हाला शिक्षण दिलेलं आहे की इतर धर्माचं तुम्ही स्वागत पण करा, इतर धर्माचं तुम्ही रक्षण करा, इतर धर्मांसाठी तुम्ही चांगले जे कार कार्य असतील त्याच्यामध्ये त्यांना साथ द्या, म्हणून हे आम्ही आज हे समाजातर्फे हा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. माझे सगळे हे हाजीभाई चष्मावाला प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आपलं आपलं काम करत आहे.
हा हा.